नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेमधील ज्या युवकांचे, ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा पगार झालेला नाही, त्या प्रशिक्षणार्थ्याचा पगार का झालेला नाही? कारण त्यांनी जे बँक अकाउंट आहे आणि त्यांचा आधार जे आहे त्याला लिंक नाही आहे. बँक आणि डी बी टी अकाउंटद्वारे तुमचं पेमेंट होणार आहे. त्याच्यामुळे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं पेमेंट झालेलं नाही त्यांनी जी बँक आस्थापनेला दिलेली आहे तर ती बँक लवकर तुमच्या लिंक करा डी बी टीद्वारे. कारण तुमच्या ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीचे पैसे आले त्याप्रमाणे डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे येणार आहे. त्यामुळे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे त्या तालुक्यातील आलेले नाही अशांनी लवकरात लवकर तुमचे बँक खाते आधारला संलग्न करा. यामुळे तुमचे पैसे जे पण अडकलेले आहे, जे पण राहिलेले आहे ते लवकरात लवकर भेटेल. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या आस्थापना आहेत. काही गव्हर्नमेंटच्या आस्थापना आहेत, काही मिनी गव्हर्नमेंटच्या आस्थापना आहेत आणि काही प्रायव्हेट सेक्टरला आस्थापना आहेत. अशा विविध सेक्टरला प्रशिक्षणार्थी जुडलेला आहे. आणि त्यांचा दुसरा प्रश्न आहे की काही लोकांचे म्हणजे आतापर्यंत भरपूर साऱ्या लोकांचे पेमेंट होऊन गेलेले आहे. पेमेंटबाबत इश्यू नाही, तुमचे पैसे लेट होईल पण सर्वांना भेटणार आहे. पण महत्त्वाचा प्रश्न असा आहे की यांचा कार्यकाळ वाढेल का? तर नक्कीच मित्रांनो, नक्कीच तुमचा कार्यकाळ वाढणार आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जेवढ्या पण आस्थापना आहेत आता एकूण एक लाख दहा हजार अशा प्रशिक्षणार्थी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला जुडलेला आहेत. आणि या जो पुढील सहा महिन्याचा जो कालावधी संपल्यानंतर नक्कीच यांचा कालावधीसुद्धा सगळ्यांचा तुमचा वाढणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही आहे. पण तुम्हाला कायमस्वरूपी करणार नाही आहे, पण कालावधी जो सहा महिने आहे त्या सहा महिन्यानंतरही तुमचा कालावधी वाढणार आहे, याबद्दल शंका नाही आहे. आणि तुमच्या जे पेमेंट आहे त्या पेमेंटमध्ये पण काही थोड्या प्रमाणात वाढसुद्धा होणार आहे, असं मंत्री मंगल प्रभात लोढा आहे यांनी सांगितलेलं आहे. आणि याबाबत निसंकोच राहा. पण जे काही कालावधी आहे त्या कालावधीनंतर पण पुढं तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह येणार आहे की यानंतर काय, तर या प्रश्नाचं उत्तर भेटण्यासाठी तुम्हाला सर्वांना एकत्र येणं महत्त्वाचं आहे. एकत्र येऊन तुम्हाला या समस्येवर काहीतरी तोडगा, काहीतरी उत्तर काढणं महत्त्वाचं आहे. तर यासाठी जेवढे पण एक लाख दहा हजार जेवढे पण प्रशिक्षणार्थी सगळ्या वेगवेगळ्या आस्थापनेत जोडलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी तुम्ही एकत्र या आणि एकत्र याविषयी लढा द्या. नक्कीच तुमच्या लढ्याला यश भेटेल. धन्यवाद मित्रांनो.